उद्धव ठाकरेंविरोधातील बॅनर्स आता शिंदेंच्या शिवसैनिकांनी काढलेले आहेत. शिंदेंच्या शिवसेनेनं ठाकरेंविरोधात बॅनरबाजी केलेली होती, मात्र काही वेळानंतर हे बॅनर्स काढण्यात आलेले आहेत. ठाण्यात उद्धव ठाकरेंना डिवचण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेनं बॅनरबाजी केलेली होती. उद्धव ठाकरेंच्या आजच्या ठाण्यातील सभेआधी शिंदेंच्या शिवसेनेकडून ही पोस्टरबाजी करण्यात आलेली होती. rahulgandhi, soniyagandhi, sharadpawar आंसमोर ठाकरेंनी गुडघे टेकल्याचं बॅनरवरती व्यंगचित्र देखील काढण्यात आलं होतं. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावरती ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते केदार दिघे काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील आपण पाहूयात.
त्याकरता महाविकास आघाडीच्या बैठकींना जर का जाणं असेल तर त्या मला असं वाटतं काही वावगं नाही, काही चुकीचं नाही.
तुमच्याकडनं देखील banner लावण्यात आलेले आहे. हिंदुत्व नेमकं काय असा सवाल तुम्ही त्या banner च्या माध्यमातून विचारा, त्यालाच उत्तर म्हणून हे banner लावले गेले का?
मी जो banner लावला त्याच्यामध्ये माझा फोटो, माझा नंबर व्हॉट्सअपचा आणि लोकशाहीमध्ये लोकांना महत्त्व आहे, नागरिकांना महत्त्व आहे आणि त्यांनी त्यांचं मत, त्यांना असलेलं हिंदुत्व, त्यांनी शिकलेलं हिंदुत्व, त्यांच्यावरती झालेले हिंदुत्वाचे संस्कार ह्या माध्यमातून हिंदुत्व काय हे त्यांनी सांगावं असं आपण एक अपील केलेलं आहे. पण त्याच्या विरोधात अशा पद्धतीचे फालतू banner लावायचे जिकडे ना नाव ना चेहरा, मला असं वाटतं हे चोरट्या पद्धतीने लावलेले banner आहेत आणि त्याच्याकरता त्याला जास्ती महत्त्व देणं योग्य नाही.
ज्यांनी कोणी हे banner लावले त्यांच्यावरती कारवाईची मागणी तुम्ही करता?
आमचे पदाधिकारी शहर प्रमुख प्रदीपजी शिंदे असतील, विभाग प्रमुख असतील प्रकाश पायरे, तुषार रसाळ, इतर सर्व आमचे सगळे पदाधिकारी जे इकडे उपस्थित आहेत ते नौपाडा पोलीस स्टेशनला जाऊन ACP मॅडमना भेटलेले आहेत, सिनियरना भेटलेले आहेत. त्यांनी देखील ठाणे महानगरपालिकेच्या त्या कॉन्ट्रॅक्टरबरोबर कोऑर्डिनेट केलेलं आहे की तुम्ही हे त्वरित काढा. पण आज जी सभा होणार आहे उद्धव साहेबांची, त्याला उत्तम प्रतिसाद, उदंड प्रतिसाद लोकांचा मिळणार आहे. माझं आव्हान फक्त ह्या पोलीस स्टेशनला एवढंच आहे, ह्या पोलिसांना आहे की
याच पोस्टरवरून आता शाब्दिक सामना कशा प्रकारे रंगलेला आहे ते देखील पाहूयात.